नमस्कार यूट्यूब फॅमिली, जय हिंद जय महाराष्ट्र. मी पुण्याची तृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपल्या नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये.
1 लिटर दुधापासून घरच्या घरी खवा बनवून पंचखाद्यमेवामोदक आज आपण आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी बनवणार आहोत. तर यूट्यूब फॅमिली, तुम्हाला पण आपल्या लाडक्या गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी घरी खवा बनवून यापासून हे पंचखाद्यमेवामोदक जर बनवायचे असतील प्रसादाकरता तर हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा.
मी भारतातीलपुणेजिल्ह्यातीलतृप्ती स्वागत करते तुमचं पुन्हा एकदा आपले youtubechannel @truptihingmirecooking&vlogingवरती. सर्वांची तब्येत अगदी उत्कृष्ट असेल, अगदी अप्रतिम असेल अशी आशा करते. आज आहे 30 ऑगस्ट 2025, आज शनिवार आहे. आज ज्यांचा ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना wish you many many happy returns of the day. त्यांच्या सर्व मनोकामना पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना करून आजच्या या गणपती स्पेशल रेसिपी कुकिंग व्हिडिओला आपण सुरुवात करूयात आणि बनवूयात गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी खास असा हा घरीबनवलेल्या खव्यापासून मस्त असे हे पंचखाद्य मोदक. तर चला रेसिपीला सुरुवात करूयात.
प्रथमतः गॅस सुरू करून गॅसवरती कढई तापत ठेवायची आहे. कढई ही जाड बुडाची घ्यायची. गॅसची फ्लेम ही लो टू मीडियम करायची आणि यामध्ये 1 लिटर दूध घालायचं आहे. 1 लिटर दूध घातल्याच्या नंतर 5 मिनिटानंतर पहा अशी साय येते वरती दुधाला आणि ती पळीच्या साहाय्याने अशी मोडून काढायची आणि संपूर्ण असं हे एकजीव करून घ्यायचं आहे. दुधामध्ये ही साय संपूर्ण अशी मिसळून घ्यायची आहे. पळीचा वापर जवळजवळ 0.75 लिटर दूध होतोपर्यंत पळीचाच वापर करायचा आहे आणि नंतर उलातनं घ्यायचं आहे. तर पहा इथे 0.75 लिटर दूध झालेलं आहे आपलं. आता 0.75 लिटर दूध होतोपर्यंत 3 वेळा ह्याच्यावरती साय आली. 3 वेळा आपण चांगलं असं दूध साय मोडून दुधामध्ये ती साय एकजीव करून घेतली आहे. पहा या पळीच्या साहाय्याने. आता पळी साईडला ठेवायची आहे. आता पळीचा आपण वापर नाही करायचा. आता आपण इथे उलातण्याचा वापर करायचा आहे. तर पहा इथे आपण उलातणं घेतलेलं आहे आणि हे दूध आहे ना हे सगळीकडनं असं एकजीव करत आहे. जसं जशी साय येत राहते तसतशी ती साय मोडून ह्या दुधामध्ये मिक्सअप करत राहायची आहे. तर पहा इथे पाऊण तास झालेला आहे. पाऊण तासात अर्धा लिटर दूध हे होतं. जर तुम्ही मंद गॅस केला तर मंद गॅसवरती अर्धा लिटर दूध होण्यासाठी तब्बल 1 तास लागतो आणि लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती हे अर्धा लिटर दूध होण्यासाठी टोटल पाऊण तास लागतो. पहा तर पाऊण तास इथे झालेला आहे. आता आपण पुन्हा ती साय जी आलेली आहे ना ती उलटण्याच्या साहाय्याने मोडून चांगली अशी दुधामध्ये मिक्सअप करून घेतली. आता यामध्ये आपल्याला म्हणजे अर्धा लिटर दूध झाल्याच्या नंतर यामध्ये आपल्याला 1 चमचाभर ह्याच्यामध्ये तूप घालायचं, ते संपूर्णपणे एकजीव करून घ्यायचं आहे उलटण्याच्या साहाय्याने आणि पुन्हा हे आटण्यासाठी थोडा वेळ असं ठेवून द्यायचं आहे. म्हणजे खवा होण्यासाठी थोडा वेळ अजून ह्या दुधाला असं सोडायचं आहे. तर आता पहा इथे तुम्ही पाहत असाल मस्त असं हे दूध आटतंय, चांगलं असं वरती यायला लागलेलं आहे पहा. तर आता इथे ना पुन्हा हे जी साय आलेली आहे ना ही साय उलटण्याच्या साहाय्याने आपण मोडून चांगली अशी पुन्हा एकजीव करून घेणार आहोत. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल आणि तुम्हाला असेच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध जर रेसिपी शिकायची असतील तर आपले YouTube channel @truptihingmirecooking&vlogingला like share आणि सबस्क्राईब करा. तर पहा आपण इथे उलटण्याच्या साहाय्याने साय पुन्हाही मोडून एकजीव करून घेतलेली आहे इथे. आता आहे ना आपल्याला पुन्हा पळी घ्यायची आहे. पहा पळी का घ्यायची का तर ही साईडला जी सर्व साय लागलेली आहे ना ही साय सगळं असं कढईच्या साईडनी काढून काढून ह्यामध्ये ह्या दुधामध्ये मिक्सअप करून घ्यायची आहे. म्हणून पळीचा वापर हा नंतर सुद्धा आपल्याला करायचा आहे. म्हणजे प्रथम आणि म्हणजे पहिल्यांदा आणि नंतर अशा पद्धतीने आपल्याला 2 ते 3 वेळा पळीचा वापर करून घ्यायचा. म्हणजे जी एक्स्ट्राची जी साय लागलेली आहे ना कढईला ती कढईची साय जी काढून ती आपण ह्या दुधामध्ये मिक्सअप करून घेऊ शकतो. म्हणून पळीचा वापर एक 2 ते 3 वेळा करून घ्यायचा आहे ही खवा बनवताना. तर पहा मस्त असं ही आपली खवा तयार होतोय, घट्ट असं दूध व्हायला तयार झालेलं आहे. तर पहा आता 1.25 तास झालेला आहे आणि 1.25 तासांनी आपण आता हे उलाटण्याने छान असं ही खवा चांगला असा फिरवून घेत आहोत. आता इथून पुढे ना आता हा आपल्याला थांबायचं नाही, म्हणजे इथून पुढे ना सतत आपल्याला हा खवा आहे ना सतत ह्या उलाटण्याच्या साहाय्याने हलवत राहायचा आहे, म्हणजे जेणेकरून आहे ना हा खवा खाली लागणार नाही. पहा जर तुम्ही सोडला हे तसंच तर मग काय होईल, खाली खवा लागेल आणि करपट करपट असा खवा लागेल. तर तिथून पुढे म्हणजे 1.25 तासानंतर सतत असा उलटण्याच्या साहाय्याने हा खवा चांगला असा परतून घ्यायचा आहे. साईडनी तूप सुटेपर्यंत ह्याचा थोडा घट्ट गोळा होतोपर्यंत हा खवा लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती चांगला असा ह्या उलटण्याच्या साहाय्याने परतून घ्यायचा. तर पहा इथे आपलं चांगला असा हा खवा तयार होतोय. टोटल हा खवा तयार व्हायला मी सांगते तुम्हाला लो टू मीडियम गॅस फ्लेमवरती 1.75 तास लागतात. हो, 1.75 तास लागतात हा खवा तयार होण्यासाठी. तर पहा यूट्यूब फॅमिली अशा पद्धतीने आपला छान असा इथे खवा तयार झालेला आहे. आता इथे गॅस बंद करायचा. गॅस बंद करून सुद्धा एक 5 मिनटं छान असं बंद गॅसवरती गरम कढईमध्ये हा खवा चांगला असा परतून घ्यायचा आहे. 5 मिनिटानंतर हा खवा ह्या कढईमधून काढून एका बाउलमध्ये काढून घ्यायचा.
खवा आहे ना, एक सांगू का, खवा तयार करताना आपल्यामध्ये खूप सारे पेशन्स लागतात, कारण खवा तयार होण्यासाठी 1.75 तास हे लागतातच लागतात. पहा आता इथे आपण 1 लिटर दुधापासून हा खवा तयार केलेला आहे. 1 लिटर दुधापासून 200 ग्रॅम खवा आपला तयार होतो. पहा तर इथे 200 ग्रॅम खवा आपण 1 लिटर दुधापासून तयार केलेला आहे. आता हा खवा आपण एका बाउलमध्ये काढून ठेवलेला आहे. आता याला थोडा थंड होऊन द्यायचा. खवा थंड होतोय तोपर्यंत इथे काय करायचं आहे पहा, बाकीचं जे साहित्य आहे ते घ्यायचे आहे. 50 ग्रॅम खारीक घ्यायची आहे, 50 ग्रॅम सुकी खारीक घ्यायची आणि 100 ग्रॅम खडी साखर घ्यायची आहे. हे परफेक्ट प्रमाण आहे हे पंचखाद्य मावा मोदक बनवण्यासाठी. तर पहा इथे आपण 100 ग्रॅम आता खडी साखर घेतलेली आहे आणि 5 ग्रॅम आपल्याला इथे खसखस घ्यायची आहे. तर पहा इथे आपण 5 ग्रॅम खसखस घेतलेली आहे. आता खडी साखर आणि खारीक एकत्रित अशी मिक्सअप करून घ्यायची आहे. ही खडी साखर आणि खारीक चांगली अशी एकत्रित मिक्सरला बारीक करून घेतल्याच्या नंतर ही एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे. तर पहा अशा पद्धतीने आपण खडी साखर आणि खारीक एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. आता नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये 75 ग्रॅम सुकं खोबरं घ्यायचं आहे, किसलेलं किंवा डेसिकेटेड कोकोनट घेतलं तरी चालेल. हे 75 ग्रॅम सुकं खोबरं किसलेलं चांगलं असं मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे आणि या खडी साखर खारकेच्या मिश्रणामध्ये घालायचं आहे आणि वरतून एक 1/4 टेबलस्पून छान असं वेलची पूड घालायची आहे. आता ते मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तोपर्यंत आता हा खवासुद्धा आपला छान असा थंड झाला आहे. आता हा खवा आपल्याला संपूर्णपणे एकजीव करून घ्यायचा आहे, म्हणजे अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. आता इथे ना तुम्हाला सांगते, आता इथे थोडीशी आहे ना आपल्याला खडी साखरेची थोडीशी पावडर घ्यायची आहे. म्हणजे मगाशी आपण घेतली ती खडी साखर किती होती, 100 ग्रॅम, आणि ह्या खव्यामध्ये जी मिक्सअप करायची खडी साखर पावडर आहे ती 25 ग्रॅम, म्हणजे टोटल 125 ग्रॅम आपल्याला खडी साखर लागते. तर पहा ह्या थंड झालेल्या खव्यामध्ये आपण ती 25 ग्रॅम खडी साखर चांगली एकजीव करून घेतली. आता याच्यामध्ये जो आपण खडी साखर तसेच खारीक आणि जे खसखस एकत्रित बारीक केली होती, जे खोबरं एकत्रित बारीक केलं होतं, ते संपूर्ण साहित्य आहे ना ते ह्या खव्यामध्ये मिक्सअप करून घ्यायचं आणि सर्व असं हे पंचखाद्याचं जे मिश्रण आहे मोदकाचं ते एकजीव करून घ्यायचं आहे. तर पहा अशा पद्धतीने आपण हे सर्व पंचखाद्य मावा मोदकचं मिश्रण एकजीव करून घेतलं. आता मोदकाचा साचा घ्यायचा. मोदकाचा साचा घेतल्याच्या नंतर थोडंसं असं मोदकाच्या साच्याला तूप लावून घ्यायचं आणि ह्या मोदकाच्या साच्यामध्ये हे पंचखाद्य मावा मोदकचं मिश्रण अशा पद्धतीने भरून घ्यायचं आहे. चांगलं प्रेस करून घ्यायचं. अशा पद्धतीने हे पंचखाद्य मावा मोदकाचं मिश्रण ह्या साच्यामध्ये, या मोदकाच्या साच्यामध्ये चांगलं असं प्रेस करायचं आहे, दाबून भरायचं आहे, म्हणजे जेणेकरून व्यवस्थित असं हे मोदकाचा आकार येईल पहा. नाहीतर काय होतं की काही वेळेस मोदक तुटतो वगैरे असंही होतं, म्हणून चांगलं प्रेस करून म्हणजे चांगलं दाबून भरायचं आहे हे मिश्रण ह्या मोदकाच्या साच्यामध्ये. तर पहा अशा पद्धतीने आपण छान असं मोदकाच्या साच्यामध्ये हे मिश्रण दाबून भरलेलं आहे. साईडचं जे एक्स्ट्राचं जे मिश्रण आहे ते काढून घेतलेलं आहे. आता ह्या मोदकाच्या साच्यामधून आपण हे पंचखाद्य मावा मोदक बाहेर काढत आहोत. पहा मस्त असा हा आपला पंचखाद्य मावा मोदक आपला छान असा तयार झालेला आहे. आता हा आपण साईडला ठेवूयात. आता दुसरी पद्धत सांगते. आता काय करायचं माहिती आहे का, आता हा प्लेटमध्ये ठेवून द्यायचा पंचखाद्य मावा मोदक. आता आपण दुसरी पद्धतसुद्धा तुम्हाला सांगते. पहा असंच बंद ठेवायचा आहे हा साचा आणि अशा पद्धतीने हे पंचखाद्य मावा मोदकाचं मिश्रण आहे ना ह्या साच्यामध्ये असं भरून घ्यायचं आहे, चांगलं दाबून भरायचं आहे. अशा पद्धतीने सुद्धा तुम्ही हे पंचखाद्य मावा मोदकाला आकार देऊ शकता. पहा मोदकाचा खूप सुंदर उत्कृष्ट असे हे पंचखाद्य मावा मोदक होतात घरी बनवलेल्या या खव्यापासून. आणि एक सांगू का, घरी बनवलेला जो खवा असतो ना आपला, हा एक वेगळीच टेस्ट देतो पहा ह्या पंचखाद्य मावा मोदकाला आणि एक चांगली क्वालिटी देतो. मार्केटमध्ये मावा मिळतो नाही असं नाही, पण घरी बनवलेले जो आपला हा मावा असतो, जो हा खवा असतो, त्याला जी टेस्ट असते ना ती टेस्ट मार्केटमधल्या खव्याला अजिबात नसते पहा. म्हणून मस्त असं 1 लिटर दूध विकत आणा आणि त्या 1 लिटर दुधापासून छान असा खवा घरच्या घरी बनवून पंचखाद्य मावा मोदक तुम्ही गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी बनवा. पहा किती मस्त असे उत्कृष्ट असे हे पंचखाद्य मावा मोदक आपले तयार होतात. खूपच लाजवाब होतात, सुंदरच होतात. पहा त्याची टेस्टच फार वेगळी असते. आता हे आपले सर्व पंचखाद्य मावा मोदक तयार झालेले आहेत. आता ह्याला आहे ना मी गार्निश करत आहे, ते म्हणजे छान अशा गुलाबाच्या पाकळ्यांनी गार्निश करत आहे. केशर लावलं तरी चालेल, नाही लावलं तरी चालेल. हे जे गुलाबाच्या पाकळ्या आहेत, जर गुलाबाच्या पाकळ्या असतील तर लावा, नसेल तर चांदीचा वर्क असेल तर चांदीचा वर्कनी सुद्धा ह्याला गार्निश केलं तरी चालेल. केशरनी जरी गार्निश केलं तरी चालेल आणि नाही गार्निश केलं असे सुद्धा तुम्ही सिंपल पद्धतीने जरी हे पंचखाद्य मावा मोदकाचा नैवेद्य गणपती बाप्पाला अर्पण केला तरीसुद्धा अगदी उत्कृष्टच होतील पहा. तर आता माझ्याकडे सगळं साहित्य अवेलेबल होतं म्हणून मी हे सगळं साहित्य म्हणजे गुलाबाच्या पाकळ्या वगैरे सगळं होतं गार्निशिंगचं साहित्य अवेलेबल, त्या म्हणून मी सगळं छान असे गार्निश केलेले आहेत हे पंचखाद्य मावा मोदक गुलाबाच्या पाकळ्यांनी या चांदीच्या वर्कने. तर यूट्यूब फॅमिली, कसा वाटला तुम्हाला आजचा हा आपला Ganesh Chaturthi special recipe cooking video? आवडला का तुम्हा सर्वांना? आवडला असेल तर नक्की ह्या वर्षी अशा पद्धतीने तुम्ही आपल्या गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी हे पंचखाद्य मावा मोदक बनवून पहा.
यूट्यूब फॅमिली, तुम्हाला असेच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपीज जर शिकायची असतील, तसेच रोज जेवणामध्ये काय बनवावं हा जर तुम्हाला रोजच्या रोज प्रश्न पडत असेल तर आपले youtubechannel @तृप्तीहिंगमिरेकुकिंगब्लॉगिंगला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करून ऑल बेल बटन प्रेस करा, म्हणजे जेव्हा माझे कुकिंग अँड ब्लॉगिंगचे व्हिडिओ पोस्ट होतात तेव्हा त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि अशाच नाविन्यपूर्ण योग्य प्रमाणबद्ध रेसिपीज तुम्हाला शिकता येतील आणि यांचा स्वादही घेता येईल. धन्यवाद. Have a good day. भेटूयात आपण अशाच नवीन रेसिपीसोबत नवीन कुकिंग अँड ब्लॉगिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांनी तब्येतीची काळजी घ्या, मस्त खा आणि स्वस्थ राहा. गणपती बाप्पा मोरया.